अरे मुडा भाग्यहीना गेला शिपतना मोह भ्रमे. एक वाक्य सांगू, संसारातले दोष जेव्हा माणसं मोहाने झाकून ठेवतात ना, ती माणसं कधी संसारात सावध होत नाही. ऐका, जी माणसं वेळेवर संसारात सावध होत नाही त्यांना रडण्याशिवाय पर्यायच नाही. केवढा मोठा संसार असू द्या तुमचा, रावणालाच रडावं लागलं तर आपलं काय दर्या मी खसखशी, असं काय आपल्याकडे. रावणाला त्याचा संसार सुद्धा यशस्वी झाला नाही देवा. का? संसारामध्ये आतापर्यंत कायमच समाधानी कोणी झाला नाही, कोणी होत नाही आणि कोणी होणार नाही. समाधान पाहिजे ना, देवाच्या नामचिंतनाशिवाय पर्याय नाही. सदा नाम घोष करू हरी का, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता, तेने सदा चित्ता समाधान. क्षमा मागून एक वाक्य बोलू, याच्यामुळे आपला वारकरी संप्रदाय पुढे गेला नाही का? आपलं वय झाल्यानंतर मठाच्या सप्ताहाचं नियोजन पुढच्याला दिलंच पाहिजे देवा. ते किती खड्ड्यात पाय चाललाय तुझा धोत्रा, तुला चालता येत नाही, किती दिवस करणार आहे आता हे? आणि पुढे पिढी तयार केली पाहिजे. इतर धर्माचं बघा, अरे संसारात जर आपण पुढची पिढी तयार करतो तर परमार्थात कधी करणार आहे देवा? आपला काम झाल्यानंतर पुढच्या पिढीवर जबाबदारी दिली पाहिजे देवा. ते नवीन काळ आहे, बदलता योग आहे, सारखा बदलणारा, त्याचं नाव संसार आहे. वैकुंठवासी धुंडा महाराज दृष्टांत सांगायचे, खेडेगावातला मनुष्य, 2 एकर जमीन, जमीन अशी होती, 1 एकर खडकाळ आणि 1 एकर मुरमाड, पिकतच नव्हतं काय. योग असा चांगला, त्याचं प्रारब्ध उदयाला आलं, एकदमच बदललं देवा प्रारब्ध. हे बघा, संसारात फार प्रयत्न करायची गरज नाही. अलीकडचे तरुण म्हणतात पळाल्यानंतर मनुष्य श्रीमंत होतो. आता पळाल्यानंतर जर माणूस श्रीमंत झाला असता तर ते कुत्र दिवसभर पळते, किती श्रीमंत झाला असतं. कसली वेडी लोक आहे. त्याच्याकरता ज्ञानेश्वरी वाचा, ज्ञानोबा काय म्हणतात बघा. आता पैसे घरी गे. SP कॉलेजचे प्रिन्सिपल मामासाहेब दांडेकर म्हणत असत, प्रारब्ध अनुकूल असेल तर थोडा प्रयत्न करा, केला तर काय पदरात पडणार आहे देवा. ज्ञान तो कवट खातो पण फोडून टरपाला सहित न फुटताना कवट विसरताना कवट कसा खातो, हे देवाशिवाय जसं कोणाला आलं. इतका श्रीमंत झाला, धरणाच्या कडेला 100 एकर जमीन, गावात 2-4 वाडे, नोकर चाकर दादशी सगळं काही मिळालं. उन्हाळ्याचे दिवस होते, त्याच्या एका बंगल्याला तर आग लागली देवा.
शेजारचा मनुष्य सांगत आला, ओरडत आला, पाटील पाटील तुमच्या बंगल्याला आग लागली, आग लागली, आग लागली. मोठ्याने रडायला लागला, आग लागली. हॅलो, उन्हाळ्यात पाणी प्यायला नाही, आता ही विजवायला कुठून पाणी आणायचं? मोठ्याने रडत होता. इतक्यात दुसरा आला, पाटील रडता का? अहो माझ्या बंगल्याला आग लागली. अहो का रडत बसले? तुमच्या मुलाने तो बंगला विकलाय. विकलाय म्हटल्याबरोबर नळ बंद करावं, त्या म्हाताऱ्याचं रडणंच बंद झालं बुवा. का बरं? आता कोणाचं जळतंय? ज्यांनी घेतलं त्याचं, आपलं काय जळतंय? अर्धा तास प्रसन्न होता, अर्धा तास. थोड्या वेळाने त्याचा मुलगा आला, चेहरा पडलेला होता. बाळू का रडतो रे? हा बाळू काय झालं रे, चेहरा पडलाय? तो म्हणाला, बाबा आपलं ते अमका अमका वाडा जळायला लागलाय. जळू दे, विकला होता ना बाबा, विकला होता, पण सौदा माघारी फिरला, म्हाताऱ्याचा नळ पुन्हा सुरू झाला. मला पुढे सांगायचे काय, रडवणार कोण आहे? घर आहे का त्याच्यावरच प्रेम आहे? प्रेम आहे देवा. घर कधीतरी सोडावं तर लागणार आहे ना. आपण जरी नाही सोडलं तरी घरातली माणसं मेल्यानंतर थोडं आपली घरी समाधी बांधणार आहे, कधीतरी जावंच लागणार आहे. मग याच्यात गुंतून राहू नका. वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय नाही देवा जगाच्या पाठीवर. का? तो बाहेरच्याला किंमत देत नाही, तो अंतःकरणाला किंमत देतो. बाहेर किती बदल झाला याला काही किंमत नाही संप्रदायात, अंतःकरण वृत्तीमध्ये किती बदल झाला याला किंमत आहे देवा. जगद्गुरु तुकोबारायांची अंतःकरण वृत्ती भगवत साक्षात्काराकरता आणि वैराग्याकरता तप्त झालेली होती. संत कृपेने ते वैराग्य त्याला प्राप्त झालं. वैराग्याचे भाग संत संघाचे लाग. त्या वैराग्याचे अनेक प्रकार आहेत महाराज, पण मी महत्वाचे दोन प्रकार करतो, माझ्याकडे वेळ नाही. एक कृतीचं वैराग्य, दुसरं वृत्तीचं वैराग्य. कृतीचं वैराग्य फार सोपं आहे. वैराग्य मूर्ती हा शब्द पॉम्पलेटवर छापायला असं प्रेसवाल्याला किती पैसे द्यावे लागतात तो, पण तो शब्द जपण्याकरता आयुष्य समर्पण करावं लागतं. बोल बोलता वाटे सोपे, करणे करता टीर कापे, नो हे वैराग्य सोपारे, मज बोलता वाटे खरे. इतकं सोपं नाही. धुंडा महाराज दृष्टांत सांगायचे. गंगेवर एक साधू स्नाना करता आला. स्नान झालं, भगवान सूर्यनारायणाला अर्घ्यदान केलं आणि अंगाभोवती प्रदक्षिणा करत असताना गोदावरीच्या घाटावर दोन दगडाच्या फटीमध्ये हिऱ्याची 2 तोळ्याची जवळजवळ अंगठी चमकलेली त्यांनी पाहिली. प्रकार असा होता, एक श्रीमंत मनुष्य सावकार गंगेवर स्नाना करता आला. स्नानाचं पुण्य मिळावं म्हणून बोटातली अंगठी काढून दोन दगडाच्या फटीमध्ये ठेवली होती. बिचारा विसरून तसाच निघून गेला आणि एका महिन्याने साधू आले होते. अंगठीच्या जवळ गेला, साधूने अंगठी उचलली, खिशात घालणार, मग कळालं अरे आपण संन्याशी पटकन टाकून दिले.
हाताने टाकली हो, पण ती मनाने जाईना ना. आता या एवढ्या मोला माग अंगठीचं सोन्याचं करायचं काय? योग असा, समोर एक धोबी धुणं धुत होता. त्या संन्याशांनी मोठ्याने हाक मारले, इकडे. धोबी पळतच आला. नमस्कार बाबा, कशाला बोलवलं मला? अरे ती 2 तोळ्याची हिऱ्याची अंगठी बघ चमकते, दिसली का तुला? तो म्हणला हा. मग घे ना. घे ना म्हटल्यावरती धोबी मोठमोठ्याने रडायला लागला. त्या साधूला काय कळायचं ना, मी याला शिवी दिली नाही, शाप दिलं नाही, पाण्यात जर याला काही चावलं नाही, मग रडत का? त्याला विचारलं रडतो का रे? त्यांनी सांगितलं मला फार वाईट वाटलं म्हणून रडतो. कशाचं वाईट वाटलं? महाराज एक महिना झालाय धुणं धुवायला रोज या रस्त्याने जातो, ती अंगठी रोज पाहत होतो, पण माझी घेण्याची कधी इच्छा झाली नाही. आणि तुम्ही संन्याशी असून तुमचं मन गेलं, हसावं का रडावं? हे कृतीचं वैराग्य आहे देवा. काय करता अशा वैराग्याला? दुसरं वृत्तीचं वैराग्य. गेले दिगंबर ईश्वर विभू, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, कानी. आता आयुष्य कोणी होणे नाही, होणे नाही, आता आयुष्य कोणी होणे नाही.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता आयुष्य कोणी होणी नाही. हजारोंचे प्रसंग माझ्या डोळ्यापुढे, पण 100 वर्षापूर्वीचा स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराजांचा एक प्रसंग सांगून जातो. पुण्याला शेडगे विठ्ठल मंदिर आहे. त्या मंदिराच्या सावकाराने एका मोठ्या सप्ताहाचं आयोजन केलं देवा, आणि त्याला जोग महाराजांच्या सप्ताहाला तारीख ठेवायची होती. खरे तर त्याची श्रद्धा नव्हती जोग महाराजांच्यावर, पण त्यांनी ऐकलं होतं काय, कोल्हापूरला ज्या दिवशी शाहू राजे झाले ना, त्यांच्या डोक्यावर ज्या दिवशी छत्र धरलं त्या दिवशी शाहू महाराजांनी जोग महाराजांचं कीर्तन कोल्हापूर नगरीला ठेवलं होतं. मग जर शाहू महाराज जोग महाराजांचं कीर्तन ठेवतात, त्यांचं कीर्तन जर आपल्या सप्ताहात ठेवलं तर आपल्या सप्ताहाची केवढी प्रसिद्धी होईल, ही त्याची भूमिका होती. जोग महाराज पुण्यालाच राहत होते, चोपड्यावर बसले होते सकाळची वेळ. तो गेला, जोग महाराज मी मोठ्या सप्ताहाचं आयोजन केलंय बघा, भूतकाळात त्या पुण्या नगरीला कोणी असा सप्ताह केला नसेल, पुढे होईल का नाही मला सांगता येत नाही, एवढं मोठं अन्नदान आहे माझं, फक्त तुमची सेवा पाहिजे. कोणती पाहिजे? अमुक अमुक. पूर्वी काय डायऱ्या नव्हत्या देवा, त्या चोपड्या असायच्या. किती तो कोंडाजी बाबाकडे चोपडीच होती ना देवा, ती डायरी आता आल्या अलीकडच्या काळात. त्यातही दोन आहेत, दाखवायची एक आणि असायची एक. विठाला विठाला. कोणती तारीख ती चोपडी काढली अमुक अमुक. जोग महाराज म्हणाले, हे बघा ती सेवा दुसऱ्या गावाला दिली. तो सावकार म्हणाला, महाराज सप्ताह मोठा आहे आपला, द्या की सोडून ती तारीख, आम्ही असतो तर तेही केलं असतं. त्यांनी म्हणले, हे बघा देवाची सेवा लहान की मोठी मला माहित नाही, सेवा सेवा आहे, बदल करणार नाही. क्षमा मागून बोलू, त्या सावकारजवळ संपत्ती होती पण साधूचा महिमा त्याला माहित नव्हता. संपत्तीने उन्मत्त झालेली व्यक्ती होती ती. जरा बोलूच का, अधिकारापेक्षा सत्ता आणि योग्यतेपेक्षा धन जर मिळालं का माणसाला माज आल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला. धन आणि सत्ता मिळाल्यानंतर उन्मत्त होऊ नका, ते आपल्याला दिलेलं नाही, देवाने आपलं माध्यम करून समाजाची सेवा करण्याकरता दिलंय. धन जर दिलं असेल ना ते तुमच्याकरता नाही, तुम्ही माध्यम आहात देवा. तुम्हाला मिळालेल्या धनाचा देशाच्या धर्माच्या आणि देवाच्या सेवेकरता त्याचा वापर करा. सत्ता मिळाली ना त्याचा घमंड करू नका, तुमच्या प्रयत्नाने मिळालेली नाही, देवाने तुम्हाला माध्यम बनवून ती सत्ता तुम्हाला दिलेली. तुमचं काम आहे आता समाजाची सेवा करणं, नाहीतर तीच सत्ता आणि तेच धन तुम्हाला नरकाला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला विठाला.
म्हणून तर छत्रपतींसारख्या शिवाजी महाराजांकडे दोन दोन साधू होती देवा, धर्मनीती शिकविण्याकरता. जसे आत्ताच्या सत्ताधारांकडे जिकडे तिकडे भ्रष्टाचारीचे. विश्वामित्र रामचंद्रांच्या दरबारात राहत होते, वशिष्ठ राहत होते देवा. छत्रपतींच्या दरबारामध्ये तुकोबरायांसारखे समर्थांसारखे माणसं होती. का वेडे म्हणून मिळालेल्या सत्तेचा धर्मकार्याकरता कसा वापर करावा हे साधू सांगू शकतात देवा. तोंड चोपडी माणसं नाही सांगू शकत. आता मोठ्या लोकांजवळ काही माणसं असतात ना, आमच्याकडे त्याला चमचे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. गंगा गए तो गंगादास, जमुना गए तो जमुनादास. फक्त स्तुती करायची ना आपली पोळी भाजून घ्यायची, याला काय सहकारी म्हणतात? चुकलेल्याला मार्गदर्शन केलं पाहिजे देवा, त्याच्याकरता जवळची माणसं असली पाहिजे. आपला चूक सांगणारा आपला शत्रू नाही, आपला मित्र वाटला पाहिजे. विठाला ठाला. उन्मत्त झालेला सावकार होता, त्याला साधूचा महिमा कळाला नाही. 100 वर्षापूर्वी तर लाखाचं बंडल त्यांनी खिशातून काढलं, जोग महाराजांच्या चोपाळ्यावर ठेवलं. महाराज, संस्थेची परिस्थिती बिकट आहे. तोपर्यंत मारुती महाराज ठोंबरेंची भेट झाली नव्हती जोग महाराजांना, नंतर झाली देवा. तोही सांगन पुढे, तो पुढे विषय येईलच. घासवाली धर्मशाळा आहे जुनी आता, तिथं जोग महाराज नवीन वारकरी शिक्षण संस्था चालू केली होती देवा, नवीनच. घ्या महाराज, तुम्हाला गरजेचं आहे. महाराज अगोदर सौम्य शब्दात बोलले, हे बघा सावकार, धनाने देव प्रसन्न होत असेल, साधू नाही, मला त्याचा लोभ नाही, तुम्ही उचला, माझ्या खोलीच्या बाहेर व्हा. विनाशकाले विपरीत बुद्धी. त्याने नोटाचं बंडल उचललं देवा, पण इतकी दुर्दैवी बुद्धी त्याची, तो खोलीजवळ गेला, दरवाजाजवळ म्हणाला, जोग महाराज, या कानाची त्या कानाला खबर लागू देणार नाही मी, माझा ऐका, तुम्हाला गरज आहे संस्थेकरता, लाख रुपये ठेवा. पुन्हा लाख रुपये देणारा सावकार या महाराष्ट्रात मिळणार नाही, माझा ऐका, संधीचं सोनं करा. सिंहासारखे जोग महाराज असे चोपळवूनच उठले देवा, त्याच्या छातीला धरलं, वेड्या काय समजलाय मला, लाख रुपये देणारे सावकार माझ्या चरणाजवळ बांधलेले राहतील, पण ऐक, तुझ्या लाख रुपयावर लात मारणारा पंढरीचा वारकरी विष्णुबुवा जोग तुला महाराष्ट्रात मिळणार नाही. याला वृत्तीचं वैराग्य म्हणतात. छत्रपतींनी सुद्धा हेच केलं. तुकोबरांची परीक्षा पाहण्याकरता परिस्थिती म्हणून त्यांनी नजराना पाठवला आणि तुकोबरांनी म्हणलं, राजा शोभा आम्हाला ओळखलं नाही तू, आम्ही याने प्रसन्न होणारे नाही, आम्हाला काय पाहिजे शोभा तुला माहितीये, आम्ही तेने सुखी मना विठ्ठल विठ्ठल मुखी, अहो ये रे तुमचे वित्त धन ते मद मृत्तिके समान.
कंठे मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, मानवा हरीचे दास, तुका म्हणे मदह्या, दिवट्या छत्री घोडे हे तू बऱ्यात ना पडे. हे साधूंचं लक्षण आहे. अशा वैराग्याला भाग्याची शक्ती प्राप्त होते. तुकोबाराय सांगतात, वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग. त्या भाग्याचे चार प्रकारे विस्तार नको. कर्माचं भाग्य वेगळं, योगाचं भाग्य वेगळं, ब्रह्मज्ञानाचं भाग्य वेगळं, भक्तीचं भाग्य वेगळं आणि वैराग्याचं भाग्य वेगळं. विठाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. कर्माचं भाग्य. संसारामध्ये एखादा मनुष्य श्रीमंत मोठा झाला की त्याचं ते कर्माचं भाग्य आहे. ते ओळखण्याची काही सामुद्रिक मी सांगतो बघा. ज्याचं कपाळ उंच आहे, उंच वटा आहे, भाळ ज्याचं मोठं आहे ना, तो संसारातला भाग्यवान आहे बघा. ज्याच्या हाताच्या बोटाची शेंडी निमुळते तो भाग्यवान आहे. इथे बघू नका, डोळ्यात बोट जाईल, दुसऱ्याच सांगून पस्तावायचा. ज्याच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर चक्रासारख्या रेषा आहे, एक चक्री सदा भोगी, अरण्यात नेऊन घाला देवा त्याला, अन्नपूर्णा माता सदैव त्याच्यावर प्रसन्न आहे, तो कधीच उपवास राहत नाही. डाव्या हाताच्या मधल्या बोटावर शंखाकृती रेषा आहे, लक्ष्मी सदैव प्रसन्न आहे त्याच्यावर. शास्त्रकार सांगतात क्वचित खटवांगो दरिद्री भरवते. डोक्याला टक्कल पडणं भाग्याचं लक्षण आहे देवा. एखादा टक्कल पडलेला अभाग्य असतो, नाही तर टक्कल पडणं भाग्याचं लक्षण आहे. अनेक असे प्रकार आहेत. जाता जाता सांगतो, पायाच्या आकारावरून मनुष्य भाग्यवान आहे की दुर्दैव आहे ओळखण्याची ज्योतिषशास्त्रामध्ये कला आहे. एक काळ असा होता या महाराष्ट्रात, लग्नाला मुलगा उपवर झाला की मुलाचे वडील मुलीच्या घरी जायचे. आता जायचं एवढं लांबून का मी बोललो, अलीकडचे मुलं आपल्या बापाला बिलकुल त्रास देत नाही, ते म्हणतात पप्पा आपुली आपण करा सोडव. पूर्वीचा काळ असा नव्हता देवा. लग्नाला मुलगा उपवर झाला का मुलाचे वडील मुलीच्या घरी जायचे, तिच्या बापाला सांगायचे काय तुमच्या मुलीचे पाय धुवा, पण ती पुसायचे नाही का, आम्हाला लक्ष्मी पूजन करायचंय. फरशांची व्यवस्था नव्हती देवा पूर्वी, सारवलेली जमीन असायची. मुलीच्या ओल्या पायाचे ठसे जमिनीवर पडले की ज्ञानोबारायांनी शब्द वापरलाय, क्रांतदर्शी पुरुष त्या ओल्या पायाच्या ठशाकडे पाहायचा आणि ठशातून कळायचं मुलगी सुलक्षणी का भागी. कोणाच्या पायाचे ठसे कसे आहेत कीर्तनात सांगून एखाद्यावर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोक पंक्तीला जेवायचं सोडून बायकाचे पाय घरी पाहायला जातील. <laughs> अजून 2-4 दिवस कार्यक्रम आहे. मी आपला देवाचा सांगतो, ध्वज अंकुश रेखा, हे कर्माचं भाग्य आहे. चला दुसरं योगाचं भाग्य, योगाचे ते भाग्य क्षमा आणि दमा इंद्रिये. तिसरं ब्रह्मज्ञानाचं भाग्य, मोक्ष रेख्याला भाग्य विरटाला साधू चांकेला अंकिर. भक्तीचं भाग्य, भाग्यवंत मानत या भाग्यवंत शरण गेली. छोटासा प्रसंग सांगतो. भगवान प्रभू रामचंद्र भगवती सीतामाताने लक्ष्मण जे वनवासाची वाटचाल करत होते, रखरखत उन्हाळ्याचं ऊन होतं. सीतामाता जनकनंदिनी आईसाहेब फार शरीराने कोमल होत्या. दिवसभरचं ऊन शरीराला सहन होत नव्हतं त्यांना. सांगितलं, प्रभू उन्हात चालू नका, मला थकवा येतोय, आपण संध्याकाळी सायंकाळ होत आली का पुढचा प्रवास करू. ठीक आहे. वटवृक्षाचं झाड पाहिलं आणि उन्हाळ्यामध्ये उन्हाच्या त्या रखरख त्या काळात एका वडाच्या झाडाखाली प्रभू राम भगवती सीतामाता बसल्या. लक्ष्मण फळं आणण्याकरता गेले. प्रकार असा होता, नाथ महाराज सांगतात, ज्या वडाच्या झाडाखाली सीतामाता बसलेल्या होत्या ना, त्या वडावर एका वेलीने आच्छादन केलं होतं. कशाची वेले, कारल्याची का भोपळ्याची का द्राक्षाची, नाथ महाराजांनी सांगितलं नाही. फक्त वेल होती हिरवीगार. त्या वेलीला सीतामातेने पाहिलं नाही, ओ प्रभू ऐकलं का, ती वेली किती भाग्यवान आहे, वृक्षाच्या आधाराने पसरलेली ती किती भाग्यवान आहे. रामचंद्र म्हणाले, सीते अगं ती वेली भाग्यवान नाही, मग तो वृक्ष भाग्यवान आहे. ती म्हणायची नाही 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 नाही, वेलीच भाग्यवान आहे. इंडिकेट सिंडिकेट होऊन लागली की भांडणं. लक्ष्मण आला, लक्ष्मणा आम्हा दोघांचं भांडण चालू आहे. ती माई कारण नसताना कधी कुठे केव्हा असणारा नंबर 2चा मूर्ख. गतन्न शोच्यामी, माणूस मेल्यानंतर तर त्याच्या मढ्याजवळ रडणारे सगळेच मूर्ख. का मरायचे मूर्ख मूर्ख. आणि आला चला मध्ये पडू. सीतामाते मी म्हणते वेली भाग्यवान, ते म्हणतात वृक्ष भाग्यवान. कोण देवाशिवाय जार करे. जगात भगवत भक्त इतका भाग्याची लाभ, संतांची संगती झाली. तुला जर तिथं